दोन हजार पंचवीस राहूचा शनीच्या राशीत प्रवेश, पाच राशींना येतील सोन्याचे दिवस. दोन हजार पंचवीस अवघ्या काही दिवसात राहूच्या शनीच्या राशीत प्रवेश, या पाच राशींना सुवर्णकाळ होणार सुरू, राजासारखं जगणार जीवन. दोन हजार पंचवीस अवघ्या काही दिवसातच राहू शनीच्या कुंभ राशीत प्रवेश करत आहे. या काळात राहू आणि शनीच्या शुभप्रभावाने पाच राशींचं नशीब उजळेल. या राशी पुढचं दीड वर्ष राजासारखं जीवन जगतील. दोन हजार पंचवीस ज्योतिषशास्त्रात राहूचं वर्णन क्रूर ग्रह असं केलं जातं. राहू एका राशीत सुमारे अठरा महिने राहतो. राहू सध्या मीन राशीत आहे आणि अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी राहू उलटी चाल चालत शनीच्या कुंभ राशीत प्रवेश करेल. यानंतर राहू पाच डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत कुंभ राशीत राहणार आहे. या काळात अनेक राशींच्या नशिबाला कलाटणी मिळेल. राहूच्या संक्रमणामुळे कोणकोणत्या राशीचं भाग्य उजळेल ते नक्कीच जाणून घेऊया. पहिली राशी आहे ती म्हणजे मेष रास. राहूचं संक्रमण तुम्हाला पुढील वर्षात चांगली संपत्ती आणि आनंद देईल. तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ दिसेल. तुमचे तुमच्या मित्रासोबतचे संबंध खूप चांगले असतील. तुम्हाला तुमचा मोठा भाऊ किंवा काका यांच्याकडून लाभ मिळू शकतो. या काळात तुम्हाला त्यांचं पूर्ण सहकार्य मिळेल. तसेच या काळात तुम्ही जी काही गुंतवणूक कराल ती तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्हाला आर्थिक लाभ होऊन मोठी रक्कम मिळेल. या काळात तुमचं उत्पन्न दुप्पट होईल. नंबर दोन, वृषभ रास. राहूच्या संक्रमणामुळे दोन हजार पंचवीस हे वर्ष वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप चांगलं राहणार आहे. लवकरच तुमचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. तुमच्या जीवनात सकारात्मकता येईल. या काळात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी सर्व कामात यश मिळू लागेल. तुमच्या आयुष्यात खूप चांगले दिवस येतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे.
राहूचं संक्रमण तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी राहूचं संक्रमण खूप फायदेशीर ठरणार आहे. या काळात राहू तुमच्या आयुष्याला वळण देईल. करिअरच्या दृष्टिकोनातूनही वेळ तुमच्यासाठी खूप चांगला राहील. नवीन वर्षात तुम्हाला चांगलं प्रमोशन मिळेल. तसेच नोकरदार लोकांनाही बढती मिळू शकते. तुमचा पगारही वाढेल. कौटुंबिक वातावरणाबद्दल बोलायचं तर तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. कौटुंबिक जीवनात सुख आणि शांती नांदेल. पुढील राशी आहे धनुराशी. दोन हजार पंचवीसमध्ये धनुराशीच्या लोकांमध्ये एक वेगळाच आत्मविश्वास राहायला मिळेल. तुम्हाला तुमच्या लहान भावंडाकडूनही पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही खूप काही साध्य कराल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचं चांगलं फळ मिळेल. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला मोठं यश मिळू शकतं. पुढील काळात तुम्हाला चांगले आर्थिक लाभ देखील होईल. पुढील राशी आहे ती म्हणजे मीन रास. राहू तुमची रास सोडून कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. कुंभ राशीचा स्वामी शनी आहे. राहू आणि शनीचे संबंध खूप चांगले असल्याचं सांगितलं जातं. दोघांचे मैत्रीपूर्ण संबंध असल्याने दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला राहूच्या या संक्रमणाचा पुरेपूर फायदा होईल. राहू या काळात तुम्हाला मोठं यश मिळवून देईल. दोन हजार पंचवीसपासून अडीच वर्षात तुमची खूप प्रगती होईल. तुम्ही तुमची मालमत्ता, घर किंवा वाहन देखील खरेदी करू शकता. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.